आता बातमी सोलापुरातून. छापील ज्ञानेश्वरी आपण पाहिली असेल, मात्र या ज्ञानेश्वरीला हस्तलिखित करण्याचं काम सोलापुरातील एका अक्षर मित्राने केलंय. तीन वर्ष अखंडपणे लिखाण केल्यानंतर अखेर ही ज्ञानेश्वरी पूर्ण झाली आहे. पाहूयात.
हे हात गेल्या तीन वर्षांपासून संत परंपरेची अखंड सेवा करतायत. मोत्यांसारख्या अक्षरातून ज्ञानेश्वर अवतरतायत. सोलापुरातील अभिजीत भडंगे या तरुणानं नऊ हजार ओव्यांची ही ज्ञानेश्वरी हस्तलिखित केली आहे.
मी ज्ञानेश्वरी दररोज साधारणपणे दीड तास लिहायचो. शुचिर्भूत झालो की घराबाहेर पडण्याआधी मी दररोज एक तास ते दीड तास लिहायचो. मग कधी कधी पन्नास ओव्या व्हायच्या, कधी साठ ओव्या व्हायच्या, कधी कधी शंभर पण व्हायच्या. ज्ञानेश्वरीचं एक वैशिष्ट्य असं आहे की जसं तुम्ही लिहित जाल तशी तुम्हाला ती आणखी लिहावीशी वाटते. आणि याचा मला एक फायदा असा झाला की माझी मराठीची जी भाषा आहे ती आणखी वृद्धिंगत होत गेली, सुधरत गेली.
आले तेव्हा यांनी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली. त्यावेळी आम्ही त्यांना काही डिस्टर्ब होऊ नये याची काळजी घेत होतो. शांतता असावी म्हणून काळजी घेत होतो.
अभिजीतचे आजोबा संत परंपरेतले. दोन हजार पंधरा साली त्यांचं निधन झालं. आजोबांना श्रद्धांजली म्हणून अभिजीतनं ज्ञानेश्वरी लिखाणाचा संकल्प केला.
या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ही सर्व श्रुत आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अधिष्ठान म्हणून मानला जातो आणि अशा ज्ञानेश्वरीमध्ये नऊ हजार ओव्या आहेत. त्याचं लिखाण अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजे अवघ्या तीन वर्षामध्ये त्यांनी या ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं, हे खरोखर आश्चर्याची गोष्ट आहे.
ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हणतात. पण अभिजीतच्या या उपक्रमानं ज्ञानेश्वरी आणखी सुलभ झाली आहे.
गेल्या दशकभरापासून सोलापूरच्या अक्षरमित्राची अक्षरांची सेवा निरंतरपणे चालू आहे. गाथा आणि ज्ञानेश्वरी पूर्ण करून अक्षरसेवेचा एक महत्त्वाचा टप्पा त्यानं पूर्ण केलाय. जणू त्याला अक्षरांचं देणंच लाभलंय. भाव धरोनी या वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, यावरूनच संत एकनाथ यांच्या उक्तीची प्रचिती येते. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.